पंचू साहेब आणि युवराज छत्रपती संभाजीराजे राजे त्याचप्रमाणे राजू शट्टी साहेब यांच्या माध्यमातून म्हणजे सुशिक्षित उमेदवार औरंगाबादमध्ये देण्यात आलेले आहेत ते म्हणजे डॉक्टर प्रमोद कुथडेसर यांचा आरोप क्रमांक आठ आणि निशानी बॅट आहे सांगायचं म्हणजे आम्ही आत्तापर्यंत बारा सा परिवर्तन पदयात्रा काढल्या जवळपास चाळीस वार्डांमध्ये भेटो त्यामध्ये आम्हाला सत्ताधारी आमदारांच्या विरोधामध्ये अत्यंत पहिला प्रतिसाद मिळालेला आहे आणि सामान्य लोकांचे जे प्रश्न आहेत ते आयरनि आयरनीवर आलेले आहेत त्यामुळे या पत्रकार परिषदेचं आयोजन केले सांगायचं हेच आहे की तिसऱ्या आघाडीला कुठंतरी आपल्या मीडियाच्या माध्यमातून दाखवलेला जात नाही त्याचप्रमाणे आपण आम्हाला सहकार्य करावं शहराला पर्याय देण्याच्या हेतून या तिसऱ्या आघाडीची जी स्थापना झालेली आहे त्यामध्ये आम्ही अत्यंत प्रचारामध्ये पुढे आहोत ही लोकांपर्यंत जाणं अत्यंत महत्त्वाचं आहे त्याचप्रमाणे या महाराष्ट्रातल्या दिग्गज दिग्गज नेत्यांना ज्या मराठा आंदोलकांना घाम सोडलेला आहे त्यांच्या बोलण्याच्या शैलीतून असे मराठा आंदोलक श्री रमेश पाटील यांनी देखील आम्हाला पाठिंबा दिलेला आहे छत्रपती संभाजीराजे आणि बच्चू साहेब यांच्या शब्दाला किंमत देऊन त्यांनी हा पाठिंबा जाहीर केला त्याचप्रमाणे विविध संघटनांनी देखील आम्हाला पाठिंबा दिलेला आहे त्यामुळे या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे सर्व पत्रकारों नमस्कार मी डॉक्टर प्रमोद मोतिराव गुखरे एकशे सांगाबाद विधानसभा पर्यवतन पर महाशक्ति आह जनसा उम्मीदवार है अपने है महतिक तीस वर्षापस मज़ा हॉस्पिटल मार्फक मैं अल्प दरान रुग् की सेवा करो व मेरा गरीब रुणा की सेवा कर अत्यंत आवड़ते माला त्या लोकांचं प्रेम मिळालं आणि माझ्या मनात पण इच्छा काढली सामाजिक पुढे त्याची सेवा करण्यासाठी मी या पक्षामध्ये आपले उमेदवार कुंभ आहे मागील दहा वर्ष दहा दहा दिवसापासून आमच्या बारा बाळा झाल्या आम्हाला जनसामान्य माणसांचा फार प्रतिसाद मिळालेला आहे त्यांचे प्रश्न जे पंचवीस वर्षापासून होते असेच प्रश्न आहेत त्या प्रश्न सोडण्यासाठी त्या आमच्या आमचे पाठीमागे आहेत व या येणाऱ्या निवडणूकमध्ये ते आमच्या सोबत राहून एक मला जनसामान्याचा उमेदवार म्हणून संबोधित आहे आपल्याला नम्र विनंती आहे की आमची जी महाशक्ती आघाडी आहे जे परिवर्तनवादी आहे आम्ही सर्व बहुजन लोक हे परिवर्तन करू इच्छितो महाराष्ट्रातील प्रस्थापित भुक्तांचे दुकानदारी बंद करण्यासाठी ही आघाडी स्थापन केली आहे आमच्या आघाडीमध्ये चळवळीतले नेते जे जमिनीवरचे नेते आहेत जे गरीब दुर्लक्षित वंचित लोकांसाठी काम करणारे आणि निरोधनसाठी काम करणारे आमचे माननीय बंचन गुरु माननीय राजू शेट्टी सर माननीय छत्रपती संभाजीराजे हे तिंगबूर हे वर्जमुळं करून त्यांनी तिसरी तिसरी आघाडी स्थापन केलेली आहे आपल्याला माहीतच आहे की मागील दहा वर्षापासून कसं गरीबचं राजकारण होत आहे एक सुस्कृत सुसंस्कृत महाराष्ट्र निर्माण करण्यासाठी लोकांची सेवा करण्यासाठी व संविधाला चांगलं लागू करण्यासाठी गरीब लोकांचे जे प्रश्न आहेत दुर्लक्षित प्रश्न काय त्याच्याकडे लक्ष देण्यासाठी आमच्या हे महाशक्ती उभी राहिली आहे व आपल्या सर्वांच्या मार्फत मी आमच्या मतदार बंदूंना थोडंच नव्ह विनंती करतो की येणाऱ्या पाच वर्षात मला एक आपल्या सेवा करायची संधी द्या मी त्या संधीचा सुरुवात करू आपले जेव्हा प्रश्न मार्गी लागले नाही मूळ प्रश्न तर आमचे पाण्याचा प्रश्न आहे विजेचा प्रश्न आहे तसेच आमचे शेतमजूर त्याचा प्रश्न आहे नंतर कामगारांचा प्रश्न आहे कंत्राटी कामगार आहे हे सर्व आम्ही आमच्या जाहिरांमध्ये प्रसिद्ध केलेलं आहे ते येणाऱ्या जर आम्ही निवडून आलो किंवा आमची सत्ता स्थापन झाली तर आपली कंत्राटी कामगार जे आहे त्यांची आम्ही पूर्ण सरकारी सेवेमध्ये पूर्ण करू तसेच पाण्याचा जो प्रश्न आहे जो चाळीस किलोमीटर दूर आपला एक मोठं जाळवणे धरणं आहे त्याची जी बावीस ट्रिलियन लिटर पाणी आहे पण ते पाणी आपले प्रतिनिधी होते सत्तेमध्ये जे आमचे आमदार खासदार होते ते आपल्या अनुभव दररोज किंवा एक दोन दिवस आठ मिळू शकत नाहीत ते आठ अठरा दिवसांत मागे येतात त्यामुळे लोक त्रस्त होऊन त्या या लोकांपासून सुटका करण्यासाठी आमच्या पाठीमागे उभे आहेत प्रश्न असतील तर आपण नमस्कार विषय असा आहे की आम्ही विचार केलेला आहे की स्वच्छ भाऊ जे म्हणाले की कुंभी हाच मराठा आहे मराठा हाच कुंभी बच्चू भाऊची ही मुलीला त्यानंतर छत्रपती संभाजीराजांची मुलीला रा। याच्यामुळे आम्ही यंदा पाठिंबा देत आहे आणि विशेष म्हणजे बघा तुम्ही कोणी आता शरदभाऊ साहेबांत स्वतः राजा आहे स्वतः जाणारा राजा असत ना स्वतःच्या परिवाराने द्यायचं किती असतात त्यांनी देतात एखाद्या धन्य समाजाचा कॅन्डेट द्यायचा असता किंवा इतर समाज कोणते द्यायला पाहिजे पाहिजे होतात आणि आपण किती बघतो तेच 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 येत आहे आज शहराची अशी अवस्था आहे शहरात स्वच्छता आज मोठमोठ्या जयंत शहरामध्ये कितीतरी बघा दिवाळीची शॉपिंग आई किती त्रास नाही गोष्टीचा या नेत्या भाती कोणी दारवाला कोणी पाणीवाला कोण काय वाला स्वतःच्या कोणते सामान्य लोकांचे विचार बघा मी म्हणतो की पूर्ण नाल्यावर बिल्डिंग बनवलेली आहे त्यात माझ्या आणि राजकीय यांना पैशाच्या दुरावर इतकी भाग नाही आहे त्यांना असं वाटतं की पैशाच्या दुरावर काही करू शकतात आणि आपण सर्व सामान्य लोकांचे लोकांना लोका जागृत करण्यासाठी आणि प्रत्येक प्रत्येक समर्थ भागात होतो की पडावं आणि आम्ही तिथेही आम्ही पाठीमध्ये घेणार आहे विशेष म्हणजे कसं माहिती आहे तिथं हे पठाण पठाण कुटुंबी त्यांची जरी नाडी आलेली त्यानंतर इथे जरी अशा माळी समाजाचे असू दे इतर समाजाचे म्हणजे आपण स्वतःचा इतका त्रास आहे त्यांच्यापासून की विषय विचारूच नका फोनमध्ये पण चालू विषय पूर्णची भूमिका आम्ही विजय परवा घेणार आहे की नेमकं काय करतो पण आज आम्ही सरांना मंजेमधून एकदा पाठीमध्येच आणि मग तेवढं की सरांनी जे स्वतःचं आज आहे भरपूर आहे पण समाजासाठी खूप काही चर्चा आहे आणि हे सर्वात आहे आणि आज आम्ही स्वतःच्या पाठीमागे आहोत आणि आम्ही मोठ्यापासून मोठी रँक काढली आम्ही सरांसाठी ती मोठी काढणार आहे भरपूर लोक आहेत आणि त्यावेळेस शहरांचा विजयची भूमिके चालू शकतो पाटील मला एक मुलांगे पाटील पाटलांनी काय सांगितलं चुपच्या जायचं मतदान करायचं मतदान होऊन घरी यायचं तुम्ही दारांगे पाटला भेटायच्या भेटी घेतलेल्या आहेत तू मी जारंगे पाटलां समोर तर काय पण आग ही माझी चेकटेच भूमिका आहे दारंगे पाटला दिली म्हणजे आम्ही त्यांना मतदान करायचं त्यांच्या लोकांना आता मला सांगा उद्ध आम्ही कोणाला काय सांगा मला आम्ही कन्फ्यूज आहे लोकांना त्यांना मुख्यमंत्री होती जे मराठा विरोधी आहे त्याच्यामुळे आम्ही त्यांना कोणाने मंत्र्यांना एक इच्छा यासाठी आमची भूमिका असं पाहिजे आम्ही छत्रपती ही तुमची भूमिका सांगते माझी भूमिका आहे डॉक्टर साहेब प्रचार संपाला दोन दिवस बाकी आहे आपण तिसऱ्या आघाडीचे उमेदवार आहे तुमच्या प्रचारासाठी तिसऱ्या आघाडीचे कोणी स्टार प्रचारक को वगैरे कोणी आलेले नाही दोन दिवसात येण्याची काही शक्यता आहे का स्टार प्रचारक आमचे दिव्यांग बांधव आहेत ते आमचे सोबत रोज फिरत आहे ते त्यानिमित्त असं आहे की ते त्यांचं शेड्यूल ठरलेलं आहे परंतु आमच्यासाठी जो स्टार प्रचारक आहे तो सामान्य मतदार आहे आमचा स्टार प्रचारक हा दिव्यांग आहे कष्टकरी आहे आणि म्हणजे जे खाली जे कपडे घालतात ते स्टार प्रचारक असत पाहिजे नेतेच असले पाहिजे असं काही नाही आहे त्यांच्या प्रचारा ठेवलेली आहे मुळात स्टार प्रचारक कोण आहे जो सामन्य आमच्या मागत तो आमचा स्टार प्रचार समोर तिसऱ्या आघाडीचे पश्चिमचे जे उमेदवार आहेत संदीप शिरसाट यांच्यासाठी आनंदराज आंबेडकर काल येऊन गेले तुमची भेट घेतली आहे आनंदराज आंबेडकर साहेबांची जी काय आहे फक्त पश्चिम पूर्वी मर्यादित होती त्यामुळं त्यांचा आमच्या याचा काही वैयक्तिक संबंध नाही आहे त्यांचा फक्त औरंगाबाद पश्चिम पुरता त्यांनी पाठिंबा दिलेला आहे बाकी त्यांचे वैयक्तिक मत त्यांना माहीत बच्चू हो येतील का काही ते बच्चू हो आम्ही जर येत असेल नक्कीच तुम्हाला कळवतो म्हणजे बच्चू भाऊ यांची शक्यता नाही म्हणजे येऊ शकतात शक्यता नाही असं म्हणता येणार नाही परंतु शक्यता नाकारता येऊ परंतु बोलणं कंटिन्यू सुरू आहे महाराष्ट्रामध्ये आमचे पन्नास पेक्षा जास्त उमेदवार आहेत आणि तुम्ही बघितलं की रस्त्याच्या अडचणी आहेत बऱ्याच विविध अडचणी आहेत वेळ होण्यासाठी प्रवास करण्यासाठी बारा वेळ येऊ देत वेळ कमी आहे परंतु जर कच्च कोण सैवटी सभा असेल तर आम्ही तुम्हाला सगळं टक्के करतो संजयचा जो परिसर आहे मोठा राजा आहे त्यांनी जर एकदा मनावर घेतलं तर चांगल्या चांगल्याचा पिछाडा कसा करायचा जे श्रीमंत पैशावाले लोक आहेत त्यांना पण धुळेपछाड केलेलं आहे त्याच्यामुळे आम्हाला मतदारांचा विश्वास आहे चौघ पाच जणांची लढाई हिंदू दुसऱ्यांची लढाई करून ठेवली आहे तुम्ही आम्हाला दाखवलं तुम्ही आमची भूमिका जर लोकांपर्यंत पाठवली आता आम्ही सामान्य लोकांपर्यंत गेलो ना सामान्य लोकांना आपली भूमिका आहे आणि पत्रकार आपल्यापैकी आमच्या सोबत होते बघितलं रोज हजारो लोक आमच्या आमा आम्हाला आम्हाला जोडत आहेत उद्या काय होईल हे ये सांगता येत नाही परंतु आज आपल्या माध्यमातून आम्ही सर्व मला दारांना एवढीच विनंती करू की आपण एकदा विचार बघावा जातीपातीचा झेंडा घेण्यापेक्षा सेवेच्या सेवेचा झेंडा जो घेऊन चालला त्याच्यामध्ये उमेदवार देताना तुम्ही डॉक्टरात असं काय बघितलं की तुम्हाला वाटतं यांनाच उमेदवार द्यायचं <coughs> बघा काय आहे की आमचा मुळात जातीचा झेंडा नव्हता आम्ही रुग्ण सेवेवर आणि सामान्य लोकांच्या सेवेवर भर देण्याचा प्रयत्न करतोय त्याचप्रमाणे आम्हाला उच्च शिक्षित उमेदवार असावा अशी आमची भूमिका होती आणि डॉक्टर साहेब पाकटी वेळेस हे निवडणूक लढले त्यांचा अनुभव होता बऱ्याच लोकांनी त्यांचा दाडका अनुभव संपर्क आहे आणि हे बऱ्याच लोकांची जुळले गेले त्याचप्रमाणे अनेक गुरुगरिबांची सेवा आणि सामाजिक सेवा गेली अनेक वर्ष ते करत असतात त्यामुळे आम्हाला त्यांच्यामध्ये पोटेन्शियल दिसतं की ज्यामध्ये त्यांच्या ज्या मनाची श्रीमंत आहे पैशाची श्रीमंत तर बरेच उमेदवार आहेत परंतु मनाची जी श्रीमंती आहे आणि शिक्षणाची श्रीमंती डॉक्टर प्रमोद खडेंमध्ये आम्हाला दिसते म्हणून ते आमचे उमेदवार आहेत म्हणजे तुम्ही चांगल्या चेहऱ्याबद्दल वाचली आहे विषय मागतो की आता बडेगावचा पेटेनगर प्राधिकरणाचा प्रश्न सर्व टेकिंग खात्याचा प्रश्न आहे आणि त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात त्रास प्राथमिक पेटेनगर पासून या केंद्राच्या नागरिकांना पहिल्या दिवसा जाहीरनाम्यातील हा दहा मांडलेला आहे हा पर्सनल अनेक दिवसापासून पडले आणि आनंद सुटेल होतो आम्हाला जर संधी मिळाली नाही आम्ही तो पात्र टेस्ट जळून टाकणार याच्यामध्ये खरी बदमाशी नक्की अधिकारी काय मुळामध्ये कायदा हातात घ्यायचा की असं आम्ही ठरवलं आम्ही शांतोय तर पाच ट्रेन आम्हाला जास्त वेळ लागत नाही परंतु कसं कायदा जरा थोडं त्याचा संबंध आला आहे काल भाजू शेट्टींची भेट झाली तुमची काय झालं ती चर्चा राजू शेट्टी साहेब तर आमच्या परिवर्तन महाशक्तीचे नेतेच आहेत त्याच्यामुळे आमची भेट झाली आणि ज्याच्यामुळे त्यांनी सांगितलं की आम्हाला उद्या किंवा रॅलीमध्ये ते आहे डॉक्टर साहेब सेवा करता करता राजकीय सेवा करावं असं का वाटलं माझ्या अतिशयच इच्छा होती ज्या प्रकारे मी रुग्णसेवा करतो त्याप्रमाणे सेवा सर्वसेवा करू त्याच्यातर्फे त्यांच्या मार्फत आपण आणखी सेवा करू शकतो फक्त रुग्णसेवा होऊनच चालणार नाही ना रुग्णसेवा रुग्ण ना होण्यासाठी जी मूलभूत सुविधा रुग्णापासून मैसे मूलभूत सुविधा आपल्या पेशंटला भेटत असतील तर त्यांना फक्त ट्रीटमेंट देऊन चालणार नाही त्यांचे बेसिक जे नीड्स आहेत पाणी आहे स्वच्छता आहे धूळ आहे चांगले वीज आहे चांगलं शिक्षण आहे हे त्यांना मिळालं तर ते रुग्णच होणार नाही तर म्हणून अशा अशा या कारणाने मला वाटतं की त्यांच्या या मूलभूतसाठी Ja, dass, dass, dass viel, dass viel, dass viel. ja, ja, ganz, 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 ganz,